हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मैत्रिणींनो? अशी आशा करते की तुम्ही मस्त आणि स्वस्थ असाल आणि असायलाच पाहिजे, कारण भगवंत आपल्या पाठीशी आहे, ते आपलं चांगलं रक्षण करण्यासाठीच. देवपूजेमुळे जीवनात सुख, समाधान आणि शांती मिळते. ही एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जी मनाला एकाग्र करण्यास आणि देवाप्रती भक्तीची भावना जागृत करण्यास मदत करते. घरातील वातावरण प्रसन्न राखते, मनात शुद्धता ठेवते, दैनंदिन कामासाठी उत्साह मिळते, मनाची एकाग्रता वाढवते. देवपूजा करताना मन देवांमध्ये केंद्रित होते, त्यामुळे विचारांची स्थिरता येते आणि मनाला शांत वाटते. होय, देवपूजेच्या नियमित आचरणाने मानसिक तणाव कमी होतो आणि नकारात्मक विचारांचा प्रभाव सुद्धा कमी होतो. भक्तिभावाने केलेली पूजा आत्मिक समाधान देते आणि जीवनात सुख व शांती मिळण्यास मदत करते. केवळ विधी करण्यापेक्षा शुद्ध मनाने आणि श्रद्धेने पूजा करणे जास्त महत्त्वाचे. मैत्रिणींनो, देवपूजा शुद्ध मनाने केलेली सेवा याला फार महत्त्व आहे. प्रत्येक भक्त आपल्या देवाला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, अगदी छोटासा उपायही तुमच्या घरात आनंद, सुख, शांती, समृद्धी आणि धनवैभव घेऊन येऊ शकतो. असे मानले जाते की देवांना आंघोळ घातल्यावर उरलेले पाणी अत्यंत पवित्र असते. हे पाणी केवळ देवांच्या स्पर्शानं नाही तर मंत्रोच्चारामुळेही दिव्य ऊर्जा प्राप्त करतं. अशा या पाण्याचा योग्य वापर केल्यास घरातील पैशाची तंगी दूर होऊन लक्ष्मी देवी घरात हसत हसत प्रवेश करते. तर हा उपाय कसा करायचा? रोजच्या किंवा विशेष पूजा करताना देवांना आंघोळ घालून त्यांचे पाद्य व स्नान केलेले पाणी एका स्वच्छ भांड्यात साठवा.
पूजा पूर्ण झाल्यानंतर या पाण्यातून फक्त एक चमचा पाणी घ्या. हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दाराजवळ, घरात प्रवेश करण्याच्या बाजूला किंवा वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यात शिंपडा. हा उपाय करताना मनात फक्त पॉझिटिव्हिटी ठेवायची, सकारात्मक विचार ठेवायचे. श्री लक्ष्मी नमः असा जप करायचा. हा छोटासा उपाय रोज केल्यास घरातील वातावरण शांत, आनंदी आणि समृद्धीपूर्ण राहते. होय मैत्रिणींनो, या उपायाचे फायदे खूप आहेत. घरात लक्ष्मी देवीचा वास स्थिर होतो, पैशाची टंचाई जाणवत नाही, अनावश्यक खर्च कमी होतो आणि बचत वाढते. घरातील वातावरण पवित्र राहते, मानसिक शांती मिळते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण दुर्लक्ष करून हे पाणी चुकीच्या ठिकाणी टाकले किंवा पवित्रतेची काळजी घेतली नाही तर देवदोष लागू शकतो आणि यामुळे लक्ष्मी घरात स्थिरावत नाही. म्हणून नेहमी शुद्ध मन, शुद्ध भावना, शुद्ध आचार आणि विचार ठेवा. मैत्रिणींनो, आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेक गोष्टी विसरतो, पण आपल्या संस्कृतीत सांगितलेले असे लहान लहान उपाय जर आपण नित्यनेमाने दररोज केले तर आपले जीवन नक्कीच सुखी आणि समृद्ध होईल. तर आजपासूनच हा उपाय तुम्ही करून बघा आणि घरात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवा. मैत्रिणींनो, जर तुम्ही अजून दुसरा कोणता उपाय करत असाल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या त्या कमेंटमुळे दुसऱ्यांच्या घरात सुद्धा आनंद आणि समाधान टिकून राहते. होय मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये पूजेला खूप जास्त महत्त्व दिलं आहे. हे पूजा केल्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे ती एक पूजा नसून घरातील शुद्ध भावनेने केलेली जी विधी असते ते खूप आवश्यक आहे. मनाच्या एकाग्रतेशी आणि देवाप्रती भक्तीच्या भावनेशी संबंधित आहे. जर एखाद्या व्यक्तीला सर्व मंत्र, विधी आणि नियमविहित पद्धतीने पाळता येत नसतील, पण त्याचे मन शुद्ध असेल आणि त्याला श्रद्धा असेल तर पूजा व्यर्थ जात नाही. शास्त्रामध्ये सुद्धा असे म्हटलं आहे, भावप्रधानम न कर्मप्रधानम, म्हणजे उपासनेत भावना महत्त्वाच्या असतात, कर्मकांड नाही. अशा परिस्थितीत जेव्हा एखादी व्यक्ती योग्यरित्या पूजा करू शकत नाही, परंतु त्याचा हेतू चांगला असतो, तेव्हा त्याला त्याचे फळ चांगलेच मिळते. जरी मंत्र चुकीचे उच्चारले गेले किंवा पूजा करण्याच्या पद्धतीत काही दोष असला तरीही व्यक्तीला आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थिरता अनुभवायला मिळते. अपूर्ण उपासना देखील आत्म्याला एक पाऊल पुढे जाण्यास मदत करते. ते व्यक्तीला धर्म आणि देवाकडे आकर्षित करते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला पूजा करताना आत्मसमाधान मिळते तेव्हा त्याची भक्ती आणि श्रद्धा अधिक मजबूत होते, ज्यामुळे तो भविष्यात अधिक भक्तीने पूजा करतो. पूजा केल्याने घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा राहते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.